Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बाभळगावात महावितरण शाखेच्या गलथन कारभाराने एकाचा घेतला जीव. ऑपरेटरच्या चुकीने एकाचा मृत्यू. बाभळगाव येथील महावितरण कंपनीचे शाखा कार्यालय आहे. येथे शाखा अभियंता आहे. दररोज एक कर्मचारी एक असतो. पूर्ण वेळ 10 ते 12 कर्मचारी कार्यरत आहेत. परंतु हे कर्मचारी अवजड कामासाठी रोजंदारीवर खाजगी ऑपरेटर लावतात. असाच प्रकार सायंकाळी 5च्या सुमारास एका ऑपरेटरने बाळू भुजंग सोनकांबळे यांना महावितरण शाखेच्या ऑपरेटरने बोलावून डीपीवरील काम सांगितले. यातच शायक बसून बाळू यांचा खांबावर जागीच मृत्यू झाला. वय 30. त्यांच्या पश्चात पत्नी, चार मुली, आई वडील असा परिवार आहे. ही घटना गावचे पोलीस पाटील मुक्ताराम पिटले यांना माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन 5 वाजून 45 मिनिटाला पोलीस पाटील 108 अँब्युलन्सला व पोलीस स्टेशनला माहिती दिली. लाईनमन हे खांबावर चढून डॉक्टरांनी मृत घोषित केले. येथे जमलेल्या जमावाने महावितरण कार्यालयाची तोडफोड केली असून घटनास्थळी लातूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, लातूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक प्रेमप्रकाश माकोडे, विवेकानंद चौक पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, RCP platoon force तैनात करण्यात आले आहे. महावितरणचे एकही कर्मचारी नसल्याने गावातील लाईटी काही वेळ बंद होती. बाभळगाव महावितरण शाखेच्या गलथन कारभाराने गावातील एका खाजगी ऑपरेटरचा जीव गमवावा लागला, कारण महावितरण कंपनीचे तालुका अधिकारी, शाखा अभियंता यांचे लक्षच नाही. ऑफिसचे कर्मचारी यांच्यावर नियंत्रण नाही. कोण काय करतंय याकडे लक्ष नसल्याने अशा घटना घडत आहेत.